नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आयजीएमच्या 90 कंत्राटी कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन मागे. इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात कार्यरत 90 कंत्राटी कर्मचाऱ्यांनी श्रमिक कामगार संघटना व माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांच्या मध्यस्थीने DM एंटरप्राइजेसकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर काम बंद आंदोलन मागे घेतले. मुंबई येथील DM एंटरप्राइजेसच्या वतीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात 90 कुशल अकुशल कर्मचारी कंत्राटी पद्धतीने कामावर आहेत. 19 मे 2022 पासून हे कर्मचारी विविध पदावर कार्यरत असून त्यांना शासनाने वेतन आणि भत्ताही निश्चित केला असताना कंपनीकडून दिले जाणारे वेतन आणि भत्ता यात तफावत आहे. दरमहा जवळपास 5,000 रुपये कमी मिळत असल्याने कर्मचाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. यासाठी वारंवार मागणी करून सुद्धा मागील 20 महिन्यांपासून कमी रक्कम दिली जात आहे. त्यामुळे शासनाने निश्चित केल्यानुसार वेतन भत्ता त्यातील फरकाची रक्कम मिळावी या मागणीसाठी 90 कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन छेडत रुग्णालयाच्या दारात ठिय्या मारला होता. अखेर आरोग्य विभागाच्या उपसंचालकांसोबत झालेल्या बैठकीनंतर कंपनीचे विभागीय व्यवस्थापक शरद पाटील यांनी 3 महिन्यात वेतन फरकाचा प्रश्न सोडवण्यासह कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यांबाबतही आश्वासन दिले. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात मोठ्या संख्येने कर्मचारी सहभागी झाले होते. तर या आंदोलनासाठी मध्यस्थी करून सहकार्य केल्याबद्दल माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांचा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी शाल, श्रीफळ व बुके देऊन आभार व्यक्त केले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.